नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 28 जून सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात 28 जून ते 11 जुलै या दरम्यान हवामान विभागाच्या मॉडेल्सनुसार राज्यातील पाऊस कसा राहू शकतो याची डिटेल माहिती. सर्वात प्रथम सॅटेलाईट इमेजमध्ये आपण पाहिलं किंवा जी काही हवेच्या स्थिती आहेत ते चक्राकार वारे इकडे अरबी समुद्रात आहेत, थोडे चक्राकार वारे आता ओडिशाच्या आसपासपर्यंत पोहोचलेले आहेत आणि जे काही बाष्पयुक्त वारे आहे यामुळे उत्तर भारताकडे थोडंसं विदर्भाकडे सुद्धा येत आहेत आणि उत्तर भारताकडे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बाष्प पोहोचत आहे. सोबतच चक्राकार वाऱ्यांमधून गुजरात होत उत्तर भारताकडे कमलाचा पट्टा विस्तारलेला आहे आणि कमी उंचीवरती सुद्धा एक कमलाचा पट्टा इकडे दिल्लीच्या आसपासून जात आहे आणि त्यामुळे दिल्लीच्या आसपास खूप मुसळधार पाऊस सकाळी किंवा पहाटे झालेला आहे. आणि आत्ता या व्यतिरिक्त पाहू शकतो की अरबी समुद्र चक्राकार वारे त्याच्या आसपास ढग आहेत, जे काही बाष्प येत आहे त्यामुळे विदर्भातही काल चांगला पाऊस झाला आहे. खास करून चंद्रपूरमध्ये 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. पूर्वोत्तर भारतातही पाऊस वाढलेला आहे कारण या ठिकाणीही जे काही बंगालच्या उपसागरातलं बाष्प आहे ते व्यवस्थितरित्या पोचत आहे. महाराष्ट्राचा जर आपण विचार करायला गेलो तर किनारपट्टीच्या भागांमध्ये मान्सूनचे वारे थोडेसे सक्रिय झालेले आहेत आणि येत्या काही दिवसामध्ये किनारपट्टी आणि कोकणाच्या भागांमध्ये जो काय किंवा घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये मान्सूनचे वारे हे चांगले पोहोचत राहतील, त्यामुळे चांगला पाऊस होईल. तर विदर्भाच्या आसपासच्या भागातही जे काही बंगालच्या उपसागरातले बाष्पयुक्त वारे आहेत ते पोहोचण्याची शक्यता आहे, त्यामुळे विदर्भाच्याही पूर्व भागांमध्ये काहीसा पाऊस राहण्याची शक्यता मॉडेल्स दाखवत आहेत. सध्या जर आपण पाहिलं पावसाचे ढग कुठे आहेत सकाळ सकाळी, तर इकडे नागपूर, भंडारा, गोंदियाच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस देतील अशा प्रकारचे ढग आहेत. त्यानंतर गडचिरोलीच्या आसपास पावसाचे ढग आहेत. चंद्रपूरमध्ये थोडेसे पावसाचे ढग दाटलेत. इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागामध्ये जोरदार पावसाचे ढग दाटलेत. पुणे, सातारा, कोल्हापूर याच्या आसपास किंवा सांगलीच्या पश्चिमेकडील भागामध्ये काहीसं ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलक्या थेंब किंवा हलक्याशा पावसाच्या सरी अशा प्रकारचे हे ढग आहेत. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासही ढगाळलेलं वातावरण खूप वाढलेलं आहे. आणि एकूणच आजचा जर विचार करायला गेलो तर आजही मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा मुसळधार पाऊस होऊ शकतो. काही ठिकाणी अतिमुसळधार सरी राहतील. त्यानंतर सातारा, कोल्हापूरच्या घाटामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. तर पुण्याच्या आसपास मध्यम ते जोरदार किंवा याच पट्ट्यामध्ये घाट आहे सातारचा, कोल्हापूरचा आणि पुण्याचा एका ठिकाणी मुसळधार पाऊस होईल. या व्यतिरिक्त नागपूर, भंडारा, गोंदियाच्याही उत्तरेकडील भागात किंवा नागपूर, भंडारा, गोंदियाच्या बऱ्यापैकी भागांमध्ये आज मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता येत्या 24 तासासाठी पाहायला मिळेल. त्यानंतर जर पाहिलं तर राज्यातील इतर ठिकाणचे जे काही भाग आहेत, मध्य महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबारपासून ते नाशिक, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूरपर्यंत पश्चिम पट्ट्यामध्ये मध्यम पाऊस किंवा हलक्या पाऊस सरी, तर पूर्वेकडे जाचाल तसे पावसाची शक्यता कमी आहे. मराठवाडा विभागाच्या एक दुसऱ्या ठिकाणी किंवा पश्चिम विदर्भात एक दुसऱ्या ठिकाणी आपल्याला हलका गडगडाट किंवा हलका पाऊस पाहायला मिळू शकतो. विशेष मोठ्या क्षेत्रावरती खूप मोठ्या पावसाची शक्यता सध्या या ठिकाणी दिसत नाही. चंद्रपूर, गडचिरोलीकडे हलक्या मध्यम पाऊस राहण्याची शक्यता आहे.
यानंतर मॉडेलनुसार जर आपण पाहिलं की पुढील दोन आठवडे, जो पहिला आठवडा असेल 28 जून ते 4 जुलै या दरम्यान, तर कोकणात बऱ्यापैकी चांगला पाऊस दाखवतोय, विदर्भात पाऊस दाखवतोय, मध्य महाराष्ट्र मराठवाड्यातही पाऊस दाखवतोय. पण सरासरीच्या तुलनेचा विचार करायला गेलो तर कोकण किनारपट्टी घाटाच्या आसपास तसेच उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पाऊसमान सरासरीपेक्षा जास्त हे मॉडेल दाखवत आहे. तसेच पूर्व विदर्भामध्ये सुद्धा हे मॉडेल पाऊस जास्त दाखवते. जर आपण जिल्हे पाहिले पाऊस जास्त सांगितलेले मॉडेलनुसार तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नागपूरच्या भागांमध्ये नेहमीपेक्षा थोडासा जास्त पाऊस येईल. संपूर्ण कोकण किनारपट्टी ते गोव्यापर्यंत पाऊसमान थोडंसं जास्त येईल. संपूर्ण घाट आहे नाशिक नगर पासून ते इकडे पुणे साताऱ्याच्या घाटाकडील, कोल्हापूरच्या घाटाकडील भागात पाऊसमान थोडंसं जास्त मॉडेलनुसार दिसतंय. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव च्या किंवा नाशिकच्या काही भागांमध्ये मॉडेलनुसार पहिल्या आठवड्यात पाऊस जास्त दाखवते. त्यासोबतच उत्तर भारताकडे खास करून विशेष मोठा पाऊस दाखवत आहे. पण हे झाले एक मॉडेल. दुसऱ्या मॉडेलनुसार जर आपण अंदाज पाहिला तर दुसऱ्या मॉडेलमध्ये तुम्हाला दिसेल की संपूर्ण कोकण किनारपट्टीला घाटाच्या आसपास पाऊस दाखवते, विदर्भाच्या उत्तर पूर्व भागांमध्ये पाऊस दाखवते. आणि सरासरीच्या तुलनेत विचार करायला गेलो तर कोकणात गोव्यापर्यंत म्हणजे मुंबई, ठाणे, पालघरपासून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत चांगला पाऊस, नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. नंदुरबारच्याही घाटाकडील भागांपासून तिकडे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा नेहमीपेक्षा चांगला पाऊस या पहिल्या आठवड्यात दिसेल असं मॉडेल दाखवत आहे. त्यासोबतच विदर्भातील पूर्वेकडील भागांमध्ये मग भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता मॉडेल सध्या दाखवत आहे. मात्र या व्यतिरिक्त राज्यातील इतर ठिकाणी विशेष पाऊस शक्यता मॉडेलनुसार दिसत नाही. मग पश्चिम विदर्भ असेल, मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्राचे भाग असतील, विशेष पावसाचा अंदाज या मॉडेलनुसार सध्या दिसत नाही. आणि उत्तर भारतामध्ये मुसळधार पावसाची शक्यताही दिसते. या ठिकाणी पूर परिस्थिती सुद्धा होण्याची शक्यता आहे. आणि नेहमीच जेव्हा उत्तरेकडे पाऊस वाढतो तेव्हा राज्याकडचा पाऊस थोडासा कमी होत असतो. तर ही त्यामुळे पहिल्या आठवड्यात जर आपला अंदाज पाहिला तर संपूर्ण कोकण किनारपट्टीला चांगला पाऊस होईल. घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा जोरदार पाऊस तरी राहतील. आणि अतिपूर्वेकडील विदर्भाच्या भागात भंडारा, गोंदियाच्या किंवा नागपूरचे थोडेसे भाग असेल, गडचिरोली उत्तरेकडील भाग असेल, क्वचित हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी थोडंसं पाऊसमान जास्त राहू शकते. बाकी राज्यातील इतर ठिकाणी पाऊसमान जे आहे ते कमी राहण्याची शक्यता सध्या दिसते. यानंतर दुसरा आठवडा जर पाहिला की ज्यामध्ये 4 जुलै ते 11 जुलै, 4 ते 11 जुलै दरम्यानचा पाऊस पाहिला तर पहिले मॉडेल जे आहे हवामान विभागाचं त्यानुसार कोकण किनारपट्टी विदर्भात चांगला पाऊस दाखवतोय, मध्य महाराष्ट्र मराठवाड्यातही पाऊस दाखवतोय. आणि सरासरीच्या तुलनेचा विचार करायला गेला तर संपूर्ण कोकण किनारपट्टीपासून गोव्यापर्यंत जास्त पाऊस दाखवतोय. घाटामध्ये नाशिक, नगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या घाटाकडे चांगल्या पावसाची शक्यता दाखवते. मध्य महाराष्ट्राच्याही काही भागांमध्ये थोडासा पाऊसमानात वाढ होईल अशी शक्यता दाखवते. सो सोलापूर, धाराशिव, बीडच्या आसपास पाऊसमान हे मॉडेलनुसार सध्या कमी दिसतंय. बाकी विदर्भातील पूर्व भागांमध्ये नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता अधिक दाखवते मॉडेल. त्यातही पूर्व विदर्भातील सर्वच जिल्ह्यामध्ये पावसाचा चांगला अंदाज आहे. तर पश्चिम विदर्भातही थोड्याफार ठिकाणी पाऊस चांगला राहू शकतोय. तसेच मराठवाड्याच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा दुसऱ्या आठवड्यात पाऊसमान चांगलं राहू शकतंय असं मॉडेल दाखवते. हा जो काही दुसऱ्या आठवड्याचा अंदाज असतो याची जी काय अचूकता आहे ती कमी असते. पहिल्या आठवड्याची जी काही मॉडेल असते ते जास्त अचूक असते. पण एक मॉडेल नंतर दुसरं मॉडेल जर आपण पाहिलं तर दुसरं मॉडेल असं दाखवतंय की कोकणात चांगला पाऊस राहील, विदर्भ मराठवाड्यात मध्य महाराष्ट्रात हलका पाऊस राहील, पण सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर इकडे गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरीकडे नेहमीपेक्षा जास्त पाऊस मॉडेल दाखवतोय. तर राहिलेला विदर्भाच भाग असेल कमी पाऊस दाखवतोय, मराठवाड्यात कमी पाऊस दाखवतोय, मध्य महाराष्ट्रात कमी पाऊस दाखवतोय, मुंबईसह उत्तर कोकणात हे दुसरं मॉडेल पाऊसमान कमी दाखवत आहे. जर आपण IMDचं GFS मॉडेलचा जर विचार करायला गेलो तर सध्या तरी एक आठवडाभर GFS मॉडेलनुसारही राज्यात कोकणाचा भाग वगळता किंवा विदर्भाचे भंडारा गोंदियाच्या आसपासचे भाग वगळता आणि घाटाचा भाग वगळता राज्यात विशेष पावसाची शक्यता सध्या नाही आहे. झाला तर क्वचितच स्थानिक पातळीवरती थोडासा पाऊस होईल. आणि मात्र IMDचं GFS model आत्ता 3 किंवा 4 तारखेपासून राज्यात पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता दाखवू लागलेलं आहे. पण अजूनही त्यासाठी थोडासा अवकाश आहे, कारण सध्याच्या काळात जे काही लांब पल्ल्याचे मॉडेलचे अंदाज आहेत ते एवढे जास्त अचूक नाहीत. बाकी येत्या काळामध्ये MJO कसा राहू शकतो त्याबाबतचा आपण रविवारी आढावा घेऊच आणि त्यानुसार त्या आठवड्यात रविवारपासून ते पुढील 7 दिवसात पाऊस कसा राहील त्याबाबतचे अंदाज देऊ. तसेच 4 तारखेनंतर जर पावसाची शक्यता वाढत असेल तर ते तुम्हाला नक्कीच कळून जाईल. पण सध्या तरी फक्त एक मॉडेल दाखवते की 4 तारखेच्या पुढे पाऊस वाढू शकतोय. बाकी अजूनही इतर मॉडेलचा अंदाज घेतला जाईल आणि मग त्याचा अंदाज पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितला जाईल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. जर तुम्हाला दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.